सर्व शिक्षक वर्ग आणि विद्यार्थी मित्र, आज पंधरा ऑक्टोबर भारतरत्न मिसाईल मॅन शास्त्रज्ञ डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांची जयंती म्हणजे जन्मदिवस आज सगळीकडे साजरा करण्यात येत आहे. तसेच हा हा वाचन प्रेरणा दिन म्हणून सुद्धा साजरा करण्यात आलेला आहे, कारण कलामांना वाचनाची प्रचंड आवड होती आणि म्हणून त्यांचा हा जो आजचा जन्मदिवस आहे पंधरा ऑक्टोबर, हा वाचन प्रेरणा दिन म्हणून सर्व शाळा शाळांमध्ये साजरा करण्यात येत आहे. तसंच आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिन म्हणून सुद्धा हा दिवस आजचा साजरा करण्यात आलेला आहे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्म एकोणीसशे एकतीस मध्ये तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम येथे झाला. मला पवार सरांनी आता कल्पना दिली. अतिशय गरीब कुटुंबामध्ये त्यांचे वडील जैनुलाब्दीन हे नावाडी होते. म्हणजे जे काय थोडंसं लोक पैसे द्यायचे त्यामधून ते लोकांना अलीकडे पलीकडे सोडण्याचं काम करत होते नावेमधून, आणि त्याच्यातून त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालत होता. कुटुंब खूप मोठं होतं आणि त्यामुळं कुटुंबाचं रोजचं जे काही उत्पन्न आहे ते अतिशय कमी होतं. कसं बसं त्यांचं कुटुंबाचं जीवन चरितार्थ चालत होता. लहानपणापासूनच कलामांच्या मनावरती वेगवेगळ्या वेगवेगळ्या गोष्टीचे संस्कार झाले, कारण त्यांचे वडील जे होते ते धार्मिक वृत्तीचे होते. मशिदीमध्ये ते इमामाचं काम करत होते, परंतु त्यांचे हिंदू पुजारी, ख्रिश्चन पादरी या सर्वांशी त्यांचे अतिशय जवळचे संबंध होते, घनिष्ठ संबंध होते. सगळे त्यांचे मित्र होते. त्यांच्या घरामध्ये या सगळ्यांचं येणं जाणं असायचं. अगदी गरीब परिस्थिती असल्यामुळे त्यांनी अगदी लहान वयामध्ये सुद्धा शिक्षण घेत असताना सुद्धा त्यांनी वेगवेगळ्या प्रकारची कामं करून शिक्षण घेतलेलं आहे. सकाळचे लवकर उठून ट्रेन पकडायचे, पेपरचे गट्टे घ्यायचे आणि ट्रेनमधून, चालत्या ट्रेनमधून ते वेगवेगळ्या गावामध्ये त्या त्या गावाचे पेपरचे गट्टे टाकत टाकत पुढे जायचे शेवटपर्यंत आणि पुन्हा रिटर्न दुसऱ्या ट्रेनने यायचे आणि घर पुन्हा तयारी करून ते शाळेत जात होते. म्हणजे किती कष्ट घेतलेलं आहे बघा त्यांनी, कारण त्यावेळची परिस्थिती ही अतिशय नाजूक होत्या सर्व लोकांच्या, त्यामधूनच त्यांचं शिक्षण झालं. एकदा आठवीत असताना त्यांना त्यांच्या गुरुजींनी, शिक्षकांनी समुद्रकिनारी पक्षी निरीक्षणासाठी घेऊन गेले आणि हवेमध्ये पक्ष्यांचं विहार बघून, उड्डाण बघून त्यांच्या मनामध्ये असा विचार आला की आपण या पक्षाप्रमाणे हवेत भरारी घेतली पाहिजे, पायलट वैमानिक व्हायला पाहिजे. वैमानिक होण्याचा होण्याचा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यांनी ठरवलं की आपण एक दिवस पायलट वैमानिक व्हायचं. पुढे त्यांनी एरोनॉटिकल इंजिनिअरिंगमध्ये पदवी प्राप्त केली इंजिनिअरिंगची आणि पायलट होण्यासाठी, वैमानिक होण्यासाठी त्यांनी परीक्षा दिली, परंतु त्यांना यश आलं नाही. अगदी एका थोडक्या मार्कमध्ये, म्हणजे दहा, एकूण दहा विद्यार्थी काहीतरी होते त्या परीक्षेमध्ये, नऊ सिलेक्ट झाले आणि यांचा दहावा नंबर होता. म्हणजे थोड्या गुणासाठी ते पाठी राहिले.
पण ते निराश झाले नाहीत. एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये त्यांनी अवकाश संशोधन केंद्रामध्ये शास्त्रज्ञ म्हणून ते रुजू झाले, सायंटिस्ट म्हणून ते रुजू झाले. आणि एकोणीसशे ऐंशी मध्ये त्यांनी एस एल व्ही थ्री स्वदेशी बनावटीचे अवकाशयान तयार केले. पुढे त्यांनी नाग, त्रिशूल, आकाश अशी क्षेपणास्त्र तयार केली, म्हणून त्यांना आपण मिसाईल मॅन म्हणतो. ही सगळी आपली स्वदेशी बनावटीची क्षेपणास्त्र आहेत की जी आपल्या देशाच्या संरक्षणासाठी अतिशय उपयोगी येतात. अब्दुल कलाम यांना वाचनाची अत्यंत आवड होती. त्यांनी वीस पेक्षा जास्त पुस्तकं लिहिलेली. त्यामध्ये त्यांची गाजलेली पुस्तकं आहेत अग्निपंख, इग्नायटेड माइंड आणि इंडिया टू थाउजंड ट्वेंटी. ही जी त्यांची तीन पुस्तकं आहेत ती अतिशय वाचनीबल आहेत, तुम्ही अवश्य वाचावी. त्यामधून तुम्हाला एक प्रेरणा मिळेल. कलामांचं जीवनचरित्र कसं होतं, बालपणापासून ते कसे घडले, सगळं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आणि आपला भारत देश जो आहे हा तरुणाईचा देश आहे आणि म्हणून इंडिया टू थाउजंड ट्वेंटी हे पुस्तक त्यामध्ये तुम्हाला तरुणाईवरती लिहिलेलं तुम्हाला पुस्तक दिसेल. त्यांनी आयुष्यभर तरुणांना प्रेरणा देण्याचं काम केलं. ते भारताचे राष्ट्रपती म्हणून दोन हजार दोन ते दोन हजार सात या कालावधीमध्ये त्यांना राष्ट्रपती पद राष्ट्रपती पदावरती काम करण्याची संधी मिळाली. पद्मभूषण, पद्मविभूषण आणि भारतरत्न या किताबांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. विशेष म्हणजे तरुणांना मार्गदर्शन करत असताना, कॉलेज युवकांना संबोधित करत असताना त्यांना त्या ठिकाणी मृत्यू आला. कारण त्यांची इच्छाही तशीच होती की शेवटच्या क्षणापर्यंत मी विद्यार्थ्यांना, तरुणांना मार्गदर्शन करत राहावं आणि तशा प्रकारे ते मार्गदर्शन करत असताना त्यांना मृत्यू आला. असे हे थोर शास्त्रज्ञ, missile man, Bharat Ratna doctor A P J Abdul Kalam यांना मी आज अभिवादन करतो. आणि आजचा हा दिवस जो आहे तो वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा करण्यात येत आहे. सर्व विद्यार्थ्यांनी तुम्हाला जे आवडेल अशी पुस्तकं तुम्ही वाचायचे. आपल्या लायब्ररीमध्ये पुस्तकं आहेत, त्यामधून तुम्ही पुस्तकं घ्या. तुमच्याकडे घरी काही पुस्तकं असतील किंवा पालकांच्याकडून काही विकत घ्यायला सांगा, पण वाचनाची आवड निर्माण करा. वाचन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. वाचल्यामुळे तुमचा ज्ञानसंग्रह वाढतो आणि तुमचे जे काही विचारसंग्रह आहे, विचार जे आहेत ते प्रगल्भ होतात आणि म्हणून वाचन हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या जन्मदिवसानिमित्त मी तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.